भिवंडी तालुक्यातील भरोडी येथे देशातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प बुलेट ट्रेन व त्याचे कार शेड निर्मितीचे काम केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रगती पथावर सुरू आहे. या प्रकल्पात भरोडी येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर जमिनी बाधित झालेल्या आहेत. असे असतानाही प्रकल्पग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता शासन व बुलेट ट्रेनचे अधिकारी मनमानी पद्धतीने बुलेट ट्रेनवर कारशेडचे काम करत आहेत. त्यामुळे भरोडीतील प्रकल्पग्रस्त शेतकरी व ग्रामस्थ यांना मोठ्या प्रमाणावर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गावात व शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था, कारशेडच्या भिंतीमुळे ग्रामस्थांची रहदारी बंद होणार, नवीन रस्ता दुरून असल्याने ग्रामस्थांना नाहक त्रास होणार अशा अनेक समस्या या प्रकल्पामुळे निर्माण होणार असल्याने आज भरोडी ग्रामस्थांनी प्रकल्पाचा व शासनाचा निषेध करत काम आंदोलन केले. आमच्या मागण्या पूर्ण न केल्यास हे काम बंद आंदोलन यापुढे तीव्र असणार असल्याचे ही ग्रामस्थांचे म्हणणे असून याची नोंद प्रशासनाने घ्यावी असा संताप व्यक्त इशारा दिलाय. यावेळी ग्रामस्थांनी बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन दिले आहे.
रोडच्या प्रांताला काढायला पाहिजे, इथे काढून काय?
मार्ग जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत हा काम बंद ठेवत आहे असा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि समस्त नारपोली पोलीस स्टेशनचे आमच्या भरोडी गावाच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा काम इथे तुम्ही चालू करायचं नाही. आणि तात्पुरता स्वरूपात जो मेन रस्ता जो आहे अंजूरवरनं जॉईन होणारा रस्ता.
दीदी, काय सांगशील, काय अडचण आहे तुला?
आम्हाला हाच रस्ता पाहिजे, कारण की हा रस्ता आम्हाला शाळेत जाण्यासाठी खूप सोपा पडतो आणि हे 2 किंवा 2.5 किलोमीटरचंच अंतर आहे. आणि जर तुम्ही हा रस्ता बंद केला तर आम्हाला खूप लांब प्रवास करून जायला लागेल.
आमच्या मुलांसाठी, आम्हाला शाळेत जायसाठी मुलांना, कारण का त्रास खूप होते. आता चिखल पण झाले, याच्यात मुलं कशी चालत जातील? तो आम्हाला हाच रस्ता पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
आमची बहिणीची समस्या सॉल्व्ह करणार ही आमची इच्छा आहे. आता हा रस्त्याचा असा प्रॉब्लेम झालेला आहे तर चालत पण जाऊ शकत नाही किंवा गाडीवर पण जाऊ शकत नाही. आता जवळच आमची दिवा दिवा अंजूर PSC पण आहे. एखादी गरोदर माता किंवा एखादा लाभार्थी जर तिकडं गरोदर मातेच्या पोटात दुखला तर डिलिव्हरीसाठी तिकडं न्यायचा असला तरी एवढा 6-7 किलोमीटर जाऊन ना गाडीत तिला घेऊन जायला लागेल. तिकडनं आम्हाला जवळच होता. आणि समस्या राहिली मुलांची समस्या राहिली. मुलांना पण शाळेत जाण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम आहे किंवा गाडी घेऊन जाण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम आहे. बस आमचं महिलांचं एवढंच आहे का आम्हाला न्याय मिळवून द्या तुम्ही आणि आमचा रस्ता आम्हाला क्लिअर करून द्या.
देशातील सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचा सर्वात मोठा आणि त्यांच्या स्वप्नातला प्रकल्प बुलेट ट्रेन, आणि या प्रकल्पासाठी माझ्या भरोडी गावाने सर्वात मोठे योगदान दिलेलं आहे. कारण आपल्या वडिलोपार्जित जमिनी, शेतीच्या जमिनी त्यांनी या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी सरकारला दिलेल्या आहेत. परंतु आज आम्हाला वारंवार शासन आणि प्रशासनाबरोबर चर्चा करून देखील आज आमच्या मागण्यांसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. शासनासोबत या ठिकाणचे प्रांताधिकारी असतील, कलेक्टर असतील किंवा इतर तहसीलदार किंवा इतर त्याच्या खालचे अधिकारी, या सगळ्यांसोबत पत्रव्यवहार आणि चर्चेद्वारे चर्चा होऊन देखील बुलेट ट्रेनचे अधिकारी ढाके साहेब असतील किंवा त्यांचे हायर लेवलचे अधिकारी सिंग साहेब असतील, यांनी आश्वस्त करून देखील आमच्या रस्त्याची कोणतीही प्रकारे दुरुस्ती केली गेली नाही. आज आम्हाला गावाला जोडणारा एकमेव रस्ता अतिशय चिखलाने भरलेला आहे आणि तिथून जाणं अशक्य आहे. आज पहिल्याच पावसात त्या रस्त्यातून गावातून जाणारा मेन एंट्री बंद होते आणि पूर्ण पावसाळा गाव दुर्लक्षित राहील. ज्या पंतप्रधानांचा उद्देश संपूर्ण देशाला सबका साथ सबका विकास हे आहे, परंतु सबका साथ आम्ही साथ तर दिली पण आमच्या विकासावर कुठेतरी गदा येते. तरी आमची विनंती असेल की लवकरात लवकर आमच्या रस्त्याचा प्रश्न सोडवून आम्हाला योग्य रस्ता न्याय द्यावा.
ओके.
आज शासनाच्या वतीने हा बुलेट ट्रेनचा जो कार सेटचा जो इथे आमच्याकडे जो प्रोजेक्ट चालू आहे, खरं तर या भरोडी गावामधून जवळजवळ 90 ते 95% जमीन ह्या प्रोजेक्टसाठी गेलेली आहे. उरलेली जमीन माझ्या आजूबाजूच्या गावामधून गेली असेल. परंतु ज्या वेळेला आमचे शेतकरी जमीन देत होते त्या वेळेला शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात घेतला नाही. फक्त त्यांना सांगितलं तुम्हाला आम्ही हा भाव देतोय, परंतु ज्या वेळेला ही जमीन ज्या प्रोजेक्टसाठी तुम्ही घेत होते त्या प्रोजेक्टचा खरं म्हणजे प्लॅन आमच्या शेतकऱ्यांना दाखवायला पाहिजे होता. कारण आज जी तुम्ही दिवार बांधत लावले, भिंत बांधत लावले, त्या भिंत बांधल्यामुळे माझा जो शालेकरी विद्यार्थी जे आहेत, ज्या माझ्या कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनी आहेत, त्यांना खूप मोठा फेरा फटका मारून जावा लागतोय. कारण 5-6 किलोमीटरचा अंतर आता कापावं लागेल. जो आम्हाला 5 मिनिटांमध्ये अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आम्ही शाळेवर जात होतो, तो आज 5 ना 6 किलोमीटर अंतरावर जावं लागेल. आज कुठल्याही प्रकारची सुविधा आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी नाही का आमच्या घराजवळ गाडी येईल ना मुलीला गाडीत बसता येईल ना कॉलेजपर्यंत जाता येईल. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये या बुलेट ट्रेनच्या माध्यमातून जो कार सेटचा जो इथं प्रोजेक्ट चालू केलेला आहे, याच्यामुळं आमचा जो जोड रस्ता होता, अंजूरवरनं येणारा रस्ता जो भरोडीला असेल, सुरईला असेल, हा पूर्ण बंद करण्याचा प्लॅनिंग हा या प्रोजेक्टमध्ये चालू आहे. परंतु जर हा रस्ता बंद झाला तर 100% सांगतोय की आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, महिला भगिनींना किंबहुना शेतकऱ्यांना जी उरलेली शेती आहे ती शेती जर करावं जावं लागत असेल तर तिथं आम्हाला खूप मोठी अडचण येणार आहे. जोपर्यंत आमचा हा रस्ता खुला करत नाही तोपर्यंत कारशेडचा कुठलाही काम आम्ही इथं करून देणार नाही, असा ग्रामस्थांचा, ग्रामपंचायत कमिटीचा, महिला वर्गाचा आणि विद्यार्थीचा ठाम हा आमचा निर्णय झालेला आहे.